नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कुर्ती हा भारतीय महिलांच्या वॉर्डरोबमधील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. रोजच्या वापरासाठी असो किंवा ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेज वेअरसाठी कुर्ती ही नेहमीच परफेक्ट असतात. मात्र तुमचे वजन थोडे जास्त असेल, पोटावर चरबी असेल तर अनेकदा चुकीच्या कुर्तीमुळे चरबी अधिक हायलाईट होते. चुकीची कुर्ती निवडल्याने स्टायलिंग चूक झाल्यास तुमचा संपूर्ण लुक बिघडू शकतो. म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारची कुर्ती घालू शकता त्यासाठी काही सोप्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमचं पोट जास्त दिसत असेल तर अंगाला चिकटून राहणारी आणि पातळ कापड असणारे ड्रेस घालणे टाळा, कारण ह्यामध्ये सुद्धा तुमचं पोट बाहेर दिसू शकतं. स्ट्रेट कुर्ती घालणे टाळा. या कुर्त्यांना साईडला कट असतो, त्यामुळे वेस्टला या कुर्ती अधिक फिटिंगमध्ये असतात आणि त्यामुळे आपलं पोट आहे ते जास्त विजिबल होऊ शकतं आणि आपला शेप बिघडतो. जर तुम्हाला साईड कट कुर्ती घालायला आवडतच असतील तर अशा वेळेला वेस्टला जास्त टाईट फिटिंग न ठेवता एक दोन इंच लूज फिटिंग ठेवा, जेणेकरून कुर्तीमध्ये तुम्ही शेपमध्ये दिसाल. पोटावरची चरबी लपवण्यासाठी आणि ड्रेसमध्ये सुंदर दिसण्यासाठी तुम्ही ए लाईन कुर्ती निवडू शकता, कारण ए लाईन कुर्ती ह्या कमरेच्या खाली थोड्या पसरट असतात, त्यामुळे इझिली आपलं पोट लपलं जातं आणि आपल्याला स्टायलिश लुक मिळतो. जर कुर्तीमध्ये खूपच पोट दिसत असेल तर लांब घेरदार अनारकली ड्रेस तुमच्यावर खूप सुंदर दिसतील. या ड्रेसमध्ये सुद्धा तुम्ही फॅन्सी डिझायनर कुर्ती निवडू शकता, जेणेकरून आपल्या पोटाची चरबी ही हाईड होईल आणि आपल्याला या कुर्तीमध्ये छान लुक मिळतो आणि ह्यामध्ये आपलं पोट अजिबात दिसत नाही. त्यामुळे तुम्ही अशा फ्लेअर्ड कुर्ती निवडू शकता. वाढलेलं पोट लपवायचं असेल आणि ड्रेसमध्ये स्मार्ट सुंदर दिसायचं असेल तर तुम्ही फॅशनेबल कपडे वापरा, जसे की जॅकेट स्टाईल कुर्ती यूज करू शकता. ह्या कुर्ती तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत. ड्रेसमध्ये मॉडर्न व क्लासी दिसण्यासाठी तुम्ही अशा जॅकेट स्टाईल कुर्ती यूज करू शकता. या जॅकेट स्टाईल कुर्ती ही तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत. या कुर्तीमध्ये तुमचं पोटही हाईड होतं आणि तुम्हाला स्टायलिश लुक मिळतो. डिलिव्हरीनंतर जवळजवळ सर्वच महिलांचं खूप पोट वाढलेलं असतं. अशा वेळी कोणती कुर्ती वापरावी हे कळत नाही. त्यासाठीच तुम्ही अशा स्मार्ट ट्रिकने आणि स्टायलिंग टिप्स फॉलो करून ड्रेसमध्ये सुंदर आणि स्लिम दिसू शकता. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा कुर्ती निवडा, जेणेकरून तुम्हाला स्टाईलही मिळेल आणि तुमचं पोटही दिसणार नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.